तर आज 14 नोव्हेंबर आपल्या शाळेमध्ये बालक दिन म्हणून आपण इथे साजरा करीत आहोत. तर या कार्यक्रमाला लाभलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय जिचकार सर, तसेच आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले संपूर्ण आमचे संपूर्ण शिक्षक मित्र आणि संपूर्ण शिक्षिका आणि संपूर्ण कर्मचारी आणि माझे आवडते बालगोपाल म्हणजे माझे विद्यार्थी विद्यार्थिनींनो, तर आजच्या या बालक म्हणजे बालदिनी बोलायचं झाल्यास आज आपण बालदिन का बरं साजरा करतो याचं तुम्ही कारणमीमांसा केली असाल, तुम्हाला कारण समजलं असेल की आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा आज जन्मदिवस. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? बरोबर आहे का? रिव्हिजन होऊन जाते ना, बरोबर आहे का? हा, 1889ला त्यांचा जन्म झालेला आहे आणि ते भारताचे पहिले पंतप्रधान बनले. निवडणुका तसं 1951-52मध्ये झाल्या होत्या, परंतु आपल्या भारत देशाला स्वतंत्र केव्हा मिळालं? आपला भारत देश केव्हा स्वतंत्र झाला? 15 ऑगस्ट 1947. तर त्या इंग्रज राजवटीतून जेव्हा भारत स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947ला, तेव्हा आपल्या भारत देशाचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांनी शपथ घेतली. तेव्हा त्यांनी आपल्या पहिल्या भाषणामध्ये एक असं सर्व लोकांना उद्देशून त्यांनी म्हटलं होतं की या देशामध्ये जेवढे काही श्रमिक लोक आहेत, कष्टाळू लोक आहेत, शेतकरी आहेत, व्यापार वर्ग असेल किंवा इतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत, यांच्या मदतीशिवाय आपण आपला देश घडवू शकणार नाही. आणि म्हणून या देशातील श्रमिक, कष्टकरी, शेतकरी, व्यापारी आणि संपूर्ण वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक मला मदत करा, मदत करा म्हणजे साथ द्या आणि आपण आपला समोरचा भविष्यातील भारत देश आपण घडवूया.
अशा प्रकारे त्यांचं भाषण, मंत्रमुग्ध असं भाषण लोकांना खूप आवडलं. आणि त्यावेळेस आजची जशी परिस्थिती आहे तशी परिस्थिती नव्हती. आताच सरांनी सांगितलं, मानकर सरांनी, की अशा गरिबीच्या खाईत किंवा गरिबीच्या गर्तेत लोटलेला आपला भारत देश होता. ग्रामीण भाग तर खूपच मागास होता म्हणा किंवा गरिबीत होता. त्याला वर आणण्याचं काम त्यावेळेसचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी वेगवेगळ्या योजना आखल्या. जे पंचवार्षिक योजना म्हणतो त्या पंचवार्षिक योजनेतून वेगवेगळ्या योजना काढून देशाच्या प्रगतीसाठी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी प्रगती साधली. त्यांना विश्वास होता, त्यांचा विश्वास विज्ञानावर होता, विज्ञानाला ते मानत होते आणि म्हणून त्या पद्धतीने आपल्या भारत देशातील जे काही रूढी परंपरा किंवा अंधश्रद्धा आहे जे आपल्याला गरिबीच्या खाईत नेऊ शकतात, अशा ज्या सामाजिक रूढी परंपरा असतील किंवा वेगवेगळे क्षेत्रामध्ये जे काही नियम असतील त्या नियमांना कसं बायकाट करता येईल, कसं नियमांना त्या डावलता येईल, याचा ते विज्ञानवादी विचारसरणीने ते विचार करत होते आणि त्या पद्धतीने त्यांनी योजना आखलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे आपण जे बोलतो आहोत किंवा आपण ऐकतो आहोत हे भारताच्या स्वातंत्र्यानंतरचा काळ ऐकलात आपण. पंडित जवाहरलाल नेहरू म्हणजे असे तरुण होते की त्यांनी आपला भारत देश स्वतंत्र होण्यासाठी त्यांनी एकूण 9 वेळा तुरुंगवास झाला होता. किती वेळा? 9 वेळा तुरुंगवास. तुरुंगवास म्हणजे काय होते? जेल होणे माहित आहे? जेल होणे, आपण जर
व्हिडिओ पण घेशील, फोटो पण घेशील.
एखादा समजा घटना घडली आणि त्या घटनेमधील आपण दोषी असलो, आताच बॉम्ब ब्लास्ट झाला बघा दिल्लीला, बरोबर आहे, आहे की नाही? म्हणजे देशाला किंवा समाजाला विघातक घटनेमध्ये आपण जर सहभागी असलो तर आपण दोषी होतो आणि ते दोषी व्यक्तीला जेल होते. कुणाचा खून केला, कुठं मोठी चोरी केलं, कुठं मोठा डाका घालला तर आपल्याला जेल होतो ना. पण पंडित जवाहरलाल नेहरू किंवा त्यावेळेसचे जे काही भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे काही लढत होते, क्रांतीवीर होते, क्रांती केली, त्या व्यक्तींनी अशा घटनेमध्ये सहभागी होते का?
नाही.
इंग्रजांच्या मते ते घटना होते, मात्र आपल्यासाठी आपल्यासाठी काय होतं?
तुरुंगवास.
सत्य होतं, सत्याची बाजू होती. आणि म्हणून अशा प्रकारे वेगवेगळे सत्याग्रह तुम्ही इतिहासात शिकले असाल. भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या काही आपल्या क्रांतिकारकांकडून किंवा देशभक्ताकडून ज्या काही गोष्टी घडल्या, त्या घडलेल्या गोष्टीमुळे त्यांना किंवा कार्यामुळे त्यांना जेल व्हायचं, त्याला तुरुंगवास म्हणतात. समजते ना? 6 महिने, 3 महिने, 1 वर्ष असं.
Yes sir.
तर वेगवेगळा कालखंड त्यांनी तुरुंगवास भोगला. अशा प्रकारे त्यांनी 9 वेळा तुरुंगवास भोगलेला आहे आणि आपल्या भारत देशाला वर आणण्याचं सर्वात पहिले पंतप्रधान असल्यामुळे त्यांच्यापासूनच सुरू झाली. अशा या महान नेत्याला आपण इथे मी कोटी कोटी प्रणाम करतो. आणि तुम्हाला जेवढं कळालं त्या अनुषंगाने पंडित जवाहरलाल नेहरू यांचं व्यक्तिमत्व समजून घेण्यासाठी आजपासून तुम्हाला एक विनंती करतो की आजपासून किमान 7 दिवस तरी पंडित जवाहरलाल नेहरूच्या अनुषंगाने त्यांची माहिती कुठून तरी वाचून काढा. आपल्याला निश्चितच पंडित जवाहरलाल नेहरू समजतील, त्यांचे व्यक्तिमत्व आपल्याला समजायला मदत होईल. हेच मी थांबतो. सर्वांना धन्यवाद. सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद.